हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमच्या घरी ना ह्या दोन मावशा आलेल्या आहेत बघा. हे बघा, ह्या दोन मावशा आलेल्या आहेत.
मी जेवायच्या म्हणे.
एवढ्या लांब कश काय आल्या तुम्ही?
बोल बाई सांग.
बोला.
आलो ना दवाखान्यात काम आहे. बहिणी सुपर्णा.
दवाखान्यात शिर्डीला सुपरला ऑपरेशन कुठं केलं?
सुपर्णा.
सुपरलाच केलं. झालं का सक्सेस?
झालं हे काय चांगलं चांगलं जेवटी पान.
हे बघा, या आजीला लागलेलं आहे.
तो
बापरे, बघा. हा, मग ऑपरेशन झालं तसं तुम्ही इकडंच आहे?
घरी होतो बहिणीकडं.
हा का, बरं. लेकरं बाळं मुलं वगैरे?
आहे ना बाईला दोन मुलं आहे, दोन मुली आहे. हाय खोटं काय बोलायचं, मला एक मुलगा आहे, माझ्या मला दिसत नाही.
आई.
हा खरंच आहे, माझ्या लेकीवाणी. खोटं काय बोल.
काय नाही काय नाही, जेवा. तुमच्या भाग्याने होतं गरम गरम जेवण बनवलेलं.
बाया का.
मला पण काय कोणाला असं शिळं वगैरे द्यायला आवडत नाही आजी.
खरं आहे. लोणचं खायतो काय? भाऊ कुठं कामाला आहे मुलगा?
मुलगा कारखान्यात आहे.
संजीवनी बाया काय चांगलं. त्याला किती मुलं आहे?
नवीन लग्न झालं आताच. याला आहे मोठ्याला.
असं ना.
एक हा मुलगा आहे आणि दोन जुळ्या मुली.
अगो बा, जुळ्या झाल्या का?
हा आता जुळे.
माझ्या मुलाला दोन झाले जुळ्या.
हा.
एक 12 दिवस जगली, एक 7 दिवस जगली, दोन्ही मेल्या. एक नव्हत्या अशी एवढ्या एवढ्या.
अरे बापरे.
एक वर दुगीला एक वर.
हा ना. गाव तो कोणतं तुमचं?
शिंगणापूर.
हा, तेच गाव का शिंगणापूरच?
हा हा.
शनिदेवाचं.
त्यावेळेस पाणी आणता येईल.
हा हा हा, पाणी आणते. हा थांबा.
आणि खा नको बाईला ओढ.
हा जेवा जेवा जेवा. बघतो ना.
एक पाहतो एक.
हा
एक लेक पाहतो मोठा.
पाहतो ना.
एक नाही बाई, एक लय दारू.
हा जाऊ द्या, जेवा पोटभर. पाण्या पावसाच्या हिंडू नका, वातावरण खराब आहे हा पावसाचं.
हा
ते डोक्याला मार लागलेला आहे तर घरी जा. आता शिर्डीला जाणार का परत?
परत जा बहिणीकडे.
जाणार आहे. हा का.
खबर नाही.
या आजी जेवायला बसले, यांना पाणी दे ना. माणुसकी संपली नाही,
नाही नाही करत नाही.
माणुसकी आहे अजून.
तर ह्या आजी आहेत ना, ह्या आल्या होत्या, यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. तर त्या बोलल्या जेवायचं, तर मग मी त्यांना जेवण वगैरे दिलं. आणि माझं काम पण चालू आहे आतमध्ये, मला थोडंसं बाहेर जायचं आहे, तर मग पाणी जेवण दिलं. बिचाऱ्या बसलेल्या आहेत बघा इथं जेवायला. हां, आणि मग ना मी आता जाते जरा, माझं थोडंसं काम पण आहे, आवरायचं पण बाकी आहे. तर मग म्हटलं चला आजींना म्हटलं आता तुम्ही निवांत जेवा, मी जाते. तर बघा कोणाकोणाचं जीवन कसं असतं आणि आपण म्हणजे आपल्याला वाटतं की आपणच खूप दुःखात आहे, पण जगामध्ये खूप सारे दुःख आहेत. तर त्याचंच हे एक उदाहरण.